मी सांगू माझ्याबद्दल?
नाही, तुम्हीच सांगा.
हे बघ, मला शेती आहे आणि मी शेतीच करतो, पण नोकरीवाले इतके पैसे कमवतो मी. बाप जात्याची भरपूर जमीन आहे, काही म्हणजे काहीच कमी नाही, गाडी घोडे सगळं आहे माझ्याकडे. नोकरीवाल्यापेक्षा सुखात ठेवेन तुला, आणि ते कंपनीत राहण्यापेक्षा ना तुला मालकीन म्हणून वागता येईल माझ्या घरात. आणि तुला शेतीत जायची गरज नाही, तुलाच काय मी पण जास्त जात नाही. अगं मजूर लावलेले आहेत, सगळं व्यवस्थित टेक्निकल सिस्टीम केलेली आहे शेतामध्ये, त्याच्यामुळे शेतात जाऊन ऍक्च्युअल काम करण्याची गरज नाही. आणि आता शेती पहिल्यासारखी नाही राहिली, शेतात जाणं, नांगरणं, हे करणं काही गरज नाही, सगळी टेक्निकल शेती करून घेतली मी. आणि तसं पण आपल्या शेतात ना सगळे फळझाडच आहेत, फळांचीच बाग आहे आपल्याकडे सगळी. आणि वेळ द्यायचा शेतीला म्हणजे काय करायचंय, फक्त मोटर चालू करायची, पाणी व्यवस्थित जातंय का नाही एवढंच बघायचं, बाकी काहीच करण्याची गरज नाही, सगळं मजूर करतात. आणि आज इथं आलोय ना, आज मोटर चालू करण्याची पण गरज नाही. अगं मोबाईल मध्ये सिस्टीम आहे, इथून एक क्लिक केलं ना तिकडे पाणी चालू होतं शेतात. तुला काय बोलण्यात अर्थ नाही. माझ्या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचा उद्देश हा की लोकांनी शेतकऱ्याला बदनाम केलंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न व्हायना. हा, पण मला अभिमान आहे, मी शेतकरी आहे त्याचा. माझ्या वडिलांनी जे काही वैभव कमवलंय ना ते सगळं आमच्या शेतीमधूनच, आणि त्याचा मला लय अभिमान आहे. सगळ्या गोष्टीत आम्ही पुढे आहेत. मग कशाची म्हणजे कशाचीच कमी नाही आम्हाला. शेतातलं सगळं काम आहे ना तुला स्वतः करण्याची काही गरज नाही, म्हणजे त्याचं टेन्शनच घेऊ नको. सगळ्या गोष्टींसाठी मजूर आहेत. तर तुला जर खात्री करून घ्यायची असेल ना तर तू तुझ्या वडिलांसोबत एकदा शेती बघायला ये. एक दिवस कसं आम्ही शेतात पाणी देतो, घरी बसल्या कसं आवरतो, किती मजूर आहेत, काय आहे, ते सगळं तू स्वतःच्या डोळ्यांनी बघ.
माझं काही नाही बरं का, आई वडील जे सांगतील तेच. आणि मी माझ्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर पण नाही आहे. शिकलेली आहे पण आपली संस्कृती कळते मला पण. जे आई वडील ठरवतील ते मला मान्य आहे. चला जाऊ आपण, वाट बघत असतील. आता माझं काही नाही, आई वडील जे ठरवतील ते सांगू आम्ही तुम्हाला फोन करून. आता माझ्या आईची मस्त इच्छा आहे की माझं लग्न नोकरीवाल्यासोबत व्हावं म्हणून, पण माझे वडील म्हणताय की शेतकऱ्याला द्यायची. पण आता यांच्या दोघांमध्ये माझं दुखणं कसं मांडू ते समजत नाही मला. आता याच्यामुळे मी काय ठरवलंय, जे ते म्हणतील तेच ओके. आता ते जर म्हटले की करू लगीन तर मी तयार आहे, आणि ते नाही म्हटले तर फक्त तुम्हाला राग नका येऊ देऊ, मी त्यांच्या शब्द बाहेर नाही आहे. आणि तसं सांगायला गेलं तर तुमचा स्वभाव आणि तुम्ही पण पटलेत मला. आता त्याच्यामुळे तर माझी लग्नाला नाही नाही आहे बरं का, पण आता मम्मी पप्पा जे म्हणतील ते.
ठीक आहे, तू एवढं मनमोकळं बोललीस ना त्याच्यातच सगळं आलं. तू माझ्यासोबत लग्न नाही केलंस ना तरी मला दुःख नाही होणार. फक्त तू एका शेतकऱ्याला कमी लेखलं नाहीस ना, याच्यातच सगळ्या शेतकऱ्यांचा आनंद आहे माहिती आहे. आणि तू खरंच हुशार मुलगी आहेस, स्वतःचे निर्णय स्वतः घेतेस. आज खरंच मी मान्य केलं या गोष्टीला. एका शेतकऱ्याला तू अजिबात कमी लेखलं नाहीस, कुठे कमीपणा दाखवला नाहीस. नाहीतर काय मुलींचे बोलणे जर ऐकले ना तर असं वाटतं की आपण भिकारी आणि एखाद्या श्रीमंताच्या मुलीला बघायला गेलो होतो. मला एक कळत नाही, शेतकऱ्याने पाप काय केलं आजच्या जगात? शेती करतो हे पाप आहे का?
लोक
शेतकऱ्याकडे अशा नजरेने बघतात जसं काय दरोडे टाकतोय, सट्टा लावतोय, मटका खेळतोय. अरे त्यांना पुरी देतात पण शेतकऱ्याला नको म्हणतात, माहिती का? आणि नोकरीवाल्यांचं तर सांगतच नाही का मी. आपलं एक एकर ऐकलं ना तर दहा नोकरीवाल्यांच्या बरोबरी होईल. पण कसं आहे, शेती ऐकायची नसते, शेती जपायची असते.
आता तुमचं सगळं बरोबर आहे, पण लोकांचा शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे.
अगं तेच बदललं पाहिजे ना, म्हणून तर म्हणलं ना, मला नाही म्हणण्याआधी एकदा माझ्या शेतात येऊन बघ मी कशी टेक्नॉलॉजी आणली माझ्या शेतात, कसं टेक्निकल शेती करतो मी.
बरोबर
एकदा येऊन बघ आणि नंतर नाही म्हणलीस ना मला अजिबात दुःख होणार नाही तुझं. आणि नोकरीचं काय असतं का, नोकरीत काय कमवतो, महिनाभर काम करायचं, एक दिवस पगार येणार, पुढच्या चार पाच दिवसात याचं दे त्याचं दे, याच्यातच अर्ध्यापेक्षा जास्त पगार जातो. माग काय राहतं त्यांना? हे बघ ना आपलं शेती, अगं एक दाणा पेरला ना दहा दाणे येतात, दहा.
बरोबर.
आणि पाहिजे तेवढे आपल्याला कष्ट करा, फायदा दुसऱ्याचा नाही, फायदा आपलाच आहे.
उगा शेतकऱ्याला नाही म्हणत जगाचा पोशिंदा.
माणसाने आयुष्यभर नोकरी केली ना तर एका लेकराचं लग्न आणि एक घर बांधायला त्याला आयुष्य निघून जात. पण शेतकरी ना अशा गोष्टी ना असं हसत हसत चलत चलत करतो.
तो काय
हेच या समाजाला आता हेच या समाजाला आता जाणून द्यायचं. तुझ्यासारख्या मुलीने जर असा पुढाकार घेतला ना तर एक दिवस बघ, हे नोकरीवाले ना पुणे मुंबईचे I T sector सोडून गावाकडे एक एक एकर तरी रान घेतील. असू दे, चल, वाट बघत असतील सगळेजण, चल.
बरं चला.
अरे पोरं काय आहे ना अजून तात्या?
येते चालायचंच त्यांचं चर्चा नसते.
असं कायच विचारपूस चालली असन तो
आले आले
चाललं, आल्यात आल्यात.
आले.
का काय झालं?
काय झालं मग?
आलं त्यांचं बोलणं तर ते काय सगळ्यांच्या समोर थोडं सांग.
नाही नाही, पटलंय का एका मेरे ही विचारायचं आपल्याला, बाकीचं काय नाही.
पसंती तर आहे ना एकमेकाची. हो, काय नाही.
तुला काय वाटतं?
काय नाही, काय नाही लेकर आई
बरं काय असेल ते असेल.
नाही, आमच्या दबाव येत
आई
बरं चालतंय चालतंय चाल.
असेल.
आई वडिलासमोर बोलतात खुल्या मनानं, पाहुण्यासमोर कसं बोलेल ते?
काय सांगू पाहुण्याला?
सांगून निरोप नंतर जाऊ द्या तर मग आता काय.
बरं तात्या, तुम्हाला एक पाच दहा मिनिटात लगेच फोन करतो.
हं.
हा लेकराची चर्चा झाली
तसं करतो.
हा आता काय होतं तुमच्या देखता काही बोला ना जास्त.
फोन करा.
बर बर, आता आमच्या मुलांनी दिलाय होकार.
हा हा
हो, आता
हा देऊ उद्या फोन
चालतंय चालतंय.
आमची काय परिस्थिती आहे तर तात्याने तुम्हाला सगळे काय आम्हाला
करू.
नाही नाही सगळं माहिती, काय अडचण नाही.
तुमची सगळी आयडिया आम्हाला तात्याने दिली.
पण तात्या काय होतं आता थोडस एक दोन मिनिट विचार करणं बी महत्वाचं आहे.
हा ठीक आहे, काय अडचण नाही.
हो, शंभर टक्के शंभर. चला मग द्या परवानगी आम्हाला.
चालतंय, या मग तुम्ही.
येऊ का?
हा मी तुम्हाला लगेच फोन करतो.
बर बर.
त्यांची पसंती झाली मग पुढं आपल्याला बोलायला मग.
हा हा चालतंय चालतंय, यांचा विचार घेतो.
चला येतो.
या
चल.
बस दीदी, बस ना.
बरं तुला काय वाटतंय मला सांग, आता काय पाहुणे नाहीत.
काय म्हणे पोरग, काय झालं बोलणं?
काय नाही, चांगलंच बोलला तो.
पटत आहे का तुला?
तसं चांगलं आहे, मनाने पण चांगलं आहे.
हम्म म्हणजे एका तासात तू ओळखीला मनाने चांगलं. हा
अरे पण ती बोलली, तिला लगेच कळतंय ना. आता बोलल्यानंतर माणूस कसं आहे काय कळत नाही का?
तुम्ही दोघं तर लय शाणे.
झालं बाला आमच्यावर परत.
आता तासभर सुद्धा पोरगी बोलले नाही तर लगेच म्हणते ती मनाने लय चांगलं आहे.
तू किती शिक्षण आहे तुझं, तिचं किती ग्रॅज्युएशन झालेली, तू आठवी शिकलेली.
बरं आहे.
बोलावं का नाही माणसाने आता?
आता काय मलाच काय कळना.
बरं सांग काय म्हणणं आहे सांग.
माझं काय नाही, मुलगा चांगला आहे पण शेतकरी. तुझं सांग काय म्हणणं आहे आता?
आता तुला जर पटत असलं तर मला काय करायचं?
मग शेतकरी ना मला पटला तरी.
मग जाऊ दे, असू दे, तुला राहायचंय ना शेतात काम करशील.
हे पायल,
अगं बाई ही काय करते इकडं?
पायल,
आता कशाला बोलले तर नाही तेव्हा तुला घरी आलो भांडत.
अरे येऊ दे मला, दोन चार दिवस दिसली नाही ती.
काय हो?
तिला खुर्ची दे इकडं, बस ना.
बस इकडून,
राहू दे, राहू दे.
बरं
इकडून घे नाही तर घे इकडून बस. काय ग काय चाललंय तू तर एवढं
मला एवढं दोन चार दिवसात दिसलीच नाही तू.
काय सांगता आता?
काय झालं?
काय झालं?
काय नाही, ते मी तुला नाही का म्हणलेले बहिणीच ते लग्न लावले, पण आता चालला होता नोकरीला आणि झाला त्याचा ऍक्सिडेंट आणि जागेवर गेलाय.
हा हम्म हम्म बाई अयो.
नवरा मेल्यावर घरच्यांनी तिला आणि तिच्या मुलाला घराबाहेर काढलं.
मुलगा आहे, पण आता नवरा मेल्यावर तिला आणि तिच्या मुलाला घरच्यांनी घराबाहेर काढले. आता तिचे सासू सासरे मुलाला पण सांभाळायला नाही म्हणतायत, त्यांनी फार साफ नकार दिलाय. मग आता काय करणार, कशी राहणार आता ती घरी येऊन? तिथं जरा शेती बीती असती नवऱ्याला तर तेवढं ते विकून किंवा काही पिकून म्हणा, कसं का होईना पण तिने तिचं आणि पोराचं पोट भरलं असतं. पण आता नोकरी नाही, त्याच्यामुळं आता काही साधनच राहिलं नाही ना.
नाही तर
आणि एवढंच एखादं जर मोठं संकट आलं असतं तर ती शेती विकली असती, पण आता काही नाहीच राहिलं तिच्या हातात. आता कसलाच आधार नाही राहिला तिला, कोणाच्या जीवावर जगणार ती आता? त्यावेळेस नुसती नोकरी पाहिली, शेती नको म्हणली, शेती नाही पाहिली. पण आता तिच्यावर अशी वेळ आलीये की आता नवरा तर नाहीच राहिला, त्याच्यामुळे आता तिच्यावर अशी परिस्थिती आली का ती कुठंच राहू शकत नाही. आता ही आमची सगळ्यांची चुकी झाली. त्याच वेळेस तिला शेतकरी नवरा पाहिला असता तर आज तिच्यावर ही परिस्थिती नसती. तिला सांगत होतं तेव्हा ऐकलं नाही तिने, म्हणली नोकरीवालाच पाहिजे, शेतकरी नको.
शेती.
शेती असली तर माणसाला काहीतरी पाठीमागे आधार असतो. आज दहा दिवस झाले आम्हाला अन्न गोड लागत नाहीये. आणि ताई, मी तुला म्हणले होते, पण तुझ्या मुलीचा आता विचार करून काहीतरी निर्णय घे. चला, माझी मुलं दहा दिवस झाले उपाशी आहेत, त्यांना सुखाने नीट अन्न नाहीये. येते मी.
बर बर ये.
किती अवघड झालं ना.
हा ना.
एक ऐकून घे, त्यांनी जर दोन्ही वायदी पाहिलं असतं, नोकरी असती, मी म्हणतो दोन एकर जमीन घरी असू दे तरी त्या पोरीला फायद्यात गेला असता. आज जमीन तर नाही, आज मा नवरा गेला, काय करणार?
हा ना. अवघड आहे लय.
हा,
अय अरे राजू, कम बसलेले पाहुणे आले काय?
पाहुणे आले होते पोरीला.
बर, काय करतोय पोऱ्या?
पोऱ्या शेतीतच आहे.
मला माहिती त्यांचं सगळे, मी नाही बोलत त्या संग.
हा, तुम्हाला तर माहितीच आहे ना.
काय आलं मागल्या इलेक्शनच्या टायमाला थोडस मोठी पार्टी ती आणि आम्ही थोडं गेलतो जरा इलेक्शनच्या मार्फत.
खटाकलं का? हा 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 बर.
आता ते थोडे विरोधात होते म्हणून नकोच बोलायला, नाही तर मग डोक्याला तर लय मोठी पार्टी.
नाही, पार्टी मोठी आहे. बरं, त्या पोरीचं काय नाही, असं म्हणणं होतं, पोरीला पटलंय, मला बी पटलंय, पण बायकोचं असं म्हणणं होतं की पोरगी नोकरीवाल्याला द्यायची.
हा बरं, काय आलं पोरीचं? बर हा. अरे इथं आपल्या शेजारचं बघितलं का उदाहरण, तिची बहीण नोकरीवाल्याला देऊन काय पाचका आला.
अहो ती
आम्ही मैतीला गेलतो, तुला सांगतो, त्या आईबापांनी मैतीच्या दिवशी मयत झाली संध्याकाळची, त्या पोरीला म्हणले उचल पोरग निघितून कोणच्या बेसवर राहायचं तिने तिथं येडा काय.
हा
आज जर तिला चार एकर शेती असती तर हक्काने भांडणं केले, त्यांच्याकडे आहेच नाही काही, नुसत्या घराला कोण खात.
तर हा नि घराला काय करणार आहे? आणि घर काय खायला देणार आहे काय? आज त्या पोरी कसला टाइम आलाय?
काय अवघड आहे.
हे पाहुणे जर आले असले सोड नको बरं का, तू शान असशील तर.
नाही नाही नाही, सोडणारच नाही. आता हिला तीच हिचं काय म्हणणं आहे?
असं चांगलं स्थळ आहे. हे बघ आता आपल्या समोर वाटोळ होते शेती पाच जी म्हणजे पाच जीच.
बरोबर
आणि कोण म्हणलं तुम्हाला शेतकऱ्याला पुरी घेऊन वाटोळ होतं, फक्त मला दाखवा. आज परिस्थिती अशी आहे, नोकरीवाल्याच्या बायकांना जादा काम आहे, पण शेतकऱ्याला तिथं पुरी आयुष्यच करतात.
करते तसं.
का तर ही भूमिका उठली ना, शेतकऱ्याला पुरी दिलं का वाटोळ होतं वाटोळ होतं.
हा, वाटोळ होतंय.
अरे मोकार जीव लावतात पोरं त्या पुरीला.
अहो काय होतंय नाना, ही ज्याला त्याला काय वाटतंय नोकरी नोकरी.
बरोबर आहे.
अरे नोकरी म्हणजे काय?
हे नुसतं म्हणायला झालं, नोकरीवाले बदनाम करून टाकले सगळे.
हा, मानाय झालंय.
पुरीला ते पोरग कसं काढ तुला,
चांगलं
पोरग दिसायला भारी, शेतीवाडी भरपूर आहे, सगळ्या गोष्टी येतात. मग तू बघ काय निर्णय घ्यायचा ते, मा म्हणणं निर्णय घ्यावा.
आज जी पोरगीला सांगत
आणि आईचं ना काय ऐकू, हे डोक्यात भूत भरलं हे बायांच्या, नुसतं नोकरीवाला नोकरीवाला.
नाना, नाही नाही
प्रत्येक मुलीच्या आईने आतापर्यंत वाटोळे केले पुरींचे, मी तुम्हाला सांगतो डायरेक्ट तोंडावर.
तसं नाही ना ना, पण आता आम्हाला काय वाटलं व्हावं म्हणून वाटत का लेकराचं?
अरे मग तिने एवढ्या मोठ्या घरात पोरगी द्यायची कायला मागं बघायचं?
नाही नाही, ज्या पोरीने सांगितलं की बा नोकरीवाल्यालाच पोरगी दी, तेव्हापासून हिच्या डोक्यात खोळ भरलं. मग आज तीच इथं काय सांगून गेली, गेलीच ना तू देखता झालंय ना वाटोळ.
तीच आणा तर तिचंच वाटोळ झालं ना. आता आलती की इथं, इथं आलती
तुमच्या पुढे गेली रावती, मला चार एवढ्या याच्यात गाठच नाही पडली म्हणून इथून चालली होती, मी हाका मारली.
लय उड फाडफाडा उडत होती. माय बहीण नोकरीवाल्याला दिली, माय बहीण नोकरीवाल्याला दिली.
अहो काय सांगाव, तसं या बाईने डोक्यात घेतलंय होतं तिचं, नोकरी नोकरी नोकरी.
बरं जाऊन दे, मी काय म्हणते, तुम्ही उगाच माझ्या नावाचा नुसता धिंगाण वाडच नका करे जाऊ.
हा,
द्या शेतकऱ्याला का द्याय ना. आता मला तर काय वाटतं का तिला मग हे नको नोकरीवाला पाहिजे शेतकरी, तसं म्हणत म्हणणं नाही ना, शेती पाहिजे नोकरीवाला पाहिजे.
अरे इथं मला तू सांग, त्यांच्या घरी काहीच कमी नाही रे.
राजशेठ तुम्ही फोन करा शाने असताना तरी.
फोन लाव, लाव फोन.
हा लावा सांगा.
हा लावा फोन त्यांना.
चांगल्या मनाने का?
अगं हो, चांगल्या मनाने सांगा ते.
हा चांग
तू तू विचार बाबा, नाही ते ना माग माया गाणं काढीन.
नाही नाही, काय नाही करत मी.
जाऊ दे, तुझं चांगलं होत असलं तर कसं आहे शेतीत म- मला माझं मन होतं ग, पण आता तिने कसं असतं माणसाला वाटतंच ना आपल्याला एकीचं चांगलं व्हावं.
हॅलो.
हा बोला की पाहुणे.
अहो काय नाही, आपलं फिक्स झालं म्हणून ठरवा.
अरे वा, मुलीने होकार दिला मग.
हा हा, तुम्हाला म्हणलं होतं ना मुलीचा थोडा विचार घेतो मी थोडा.
बरं
काय नाही अडचण नाही, बिंदास कामाला लागा.
चालते चालते, आता परत एकदा बसू आपण, एक तारीख फायनल करू.
हा चालन चालन चालन, फिक्स झालं म्हणून समजा.
हो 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 चालते,
हा हा हा.
बरं झालं.
हाय का
बरं आहे, जाऊ दे.
चांगल्या कामाला उशीर नाही करायचा.
पाहुणे बी हा म्हणले.
चला जाऊ का मी आता?
चला. हा
हो जा ना चहा घेऊन.
नाही नको आता जायचं मला, मी लय वैतागलेलो आहे.
चहा घेऊन जा ना. बरं चला.
चल चल.
पाहुण्यांचा फोन आलता ना ताई.
मग काय म्हणली?
आहे म्हणले पसंत आहे.
अरे वा, मग तर भारी काम झालं हं?
हा हा, पण आता त्यांची झाली, पण आता याला याच्याशी बोलले का तुम्ही? मला तर काही सांग नीट सांगा ना,
होय, त्यांचा फोन आलाय, पसंत आहे म्हणते.
नाही परत नको माझ्या डोक्याला खुराक.
तुला आहे पसंत?
हो.
हा, मग काय तर
हा काय नाही. टाकू अजून काय मग हं? काय कसं असलं आहे की नाही?
खुशच झालं ना काय. हं? लग्न नाही करायचं, बघू नंतर बघू नंतर, आणि बघा ना आता लगेच खुश, लगेच तयार.
ते माणूस लागत होता असा बोलायला. काय राव तुम्ही बापू हं?
हा बरं झालं, पण चला आता दोघं मिळून करतील निदान आज बतीन.
चला आज, हा? अरे वा वा,
काय आता ते फक्त न- आता फोन आलाय जमलं म्हणलं की ते होईन आता. एखादा मोबाईल नाही घेऊन त्या पुरीला, म्हणजे बोलता येईल जराशी, ते काय सांगावं लागत काय की नाही.
हो.
पाच पन्नास
<laughs> बरं जाऊ द्या, करतोय बी कष्ट बी लय करतो उद्या, शिकल्याचं त्याला हे नाही.
हलके काय? नाही नाही, दहा आणि साधारण नाही, पाच पन्नास दे हो.
अहो, काय नाही रे, करायचंच कोणासाठी हो?
आम्ही लाख भर गेलो.
सगळं त्यांच्यासाठीच. काय आता
तुम्ही लय बिल नका मागू, मोबाईल केवढाच आहे काय
कशाला अहो मग मी त्याला विचारलं की भाऊ तुला कधी इकडं किती गेले तिकडे किती गेले, तोच
नाही
जा का.
सांगतो आबा आज एवढा खर्च झाला तिकडे तेवढा झाला. अरे करणार शेतात बरं दहा खर्च केले त्याने वीस होते.
बरं आज आहे ना तुम्ही टेन्शन मुक्त झाले, काही काळजी नका करू हो.
बस बस बस. आणि लेकरू बी चांगलं होतं, माणसं बी चांगली, हे महत्वाचं सगळं.
हा ते ना माणसं गरीब आहेत, लेकरू चांगलं आहे, है की नाही?
भविष्यात ठीक, भविष्यात हम्म, भविष्यात ठीक. आता पहिले फक्त ते मी बोलू नाही बरं का, कार्यालय लग्न कसं करायचं काय कसं, पण त्याला विचारा, त्यांची जर तयारी नसेल ना तर आपण दहा पाच मदत करून ते मस्त.
आ, ती ना काळजी कर मी सग आपण घेऊ करू, आपण घेऊ वडून.
एकटंच पोरगे जरा म्हणलं नीट नाटक बरोबर आहे का, करायचं शॉर्टकट मध्ये.
नाही नाही वडून घेऊ
नाही नाही करू आपण, सगळं करू व्यवस्थित. काय त्याला
हा म्हणजे परत पोरला काय वाटतं आमची आयजा मजा नाही झाली, अमुक नाही झालं, तमुक नाही झालं.
नाही, सगळ्याच विचारण करू, जसं सगळे जसं म्हणते तुम्ही मोठ्या माणसं करू निवांत.
लांबेडीची लाव राव तुझी आहे.
होय ते तुझा तुझा राहणार आता तुझा ते बघ काय झालं तिकडं, ते आपलं करू ना मग.
हॅलो, मग मला एक फोन आलाय.
मग ते ते आपलं पार्टी फोनवर बोला, पण ते आपलं करावं लागेल ना बारीक सारीक.
हा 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 करू आपण.
हो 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 येतो येतो राहणार जाऊन ना मग ये.
हा चल.
हो हो.